कमेंट बॉक्समध्ये.
ओमदादानी छान अशी ऑफर ठेवली होती. त्या ऑफरमध्ये सगळ्यांनी कमेंटमध्ये इतके छान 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 हा नावं घेतलेले.
माझा लाडका राया.
बापरे बाप, खूप भारी भारी.
तर तुम्ही पण असं मस्त असं नाव शोधून ठेवा, म्हणजे जे की आपल्याला उद्या घेता येईल.
कोणाला जर नावं सापडत नसले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की उद्या संक्रांत आहे. तर संक्रांतीचं आमची तर काय तयारी चालू आहे ती मी तुम्हाला दाखवतो. चला आपण बघूया संक्रांतीची नेमकं काय तयारी चालू आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तयारी चालू आहे. मम्मी नमस्कार.
नमस्कार.
हां, हात जोड ना, हात जोड ना, हात चिटकोन एकामेकाला. मेहंदी आपण मित्रांनो मेहंदी काढलेली आहे, मेहंदी मिटून जाईल मम्मीची, म्हणून मम्मी नमस्कार लांबूनच करते तसं. श्रुती हाय, वरद हाय.
हाय
तू झोपला झोपणार नाही तू?
हाय चल, गुड नाईट.
झोपा नाही आली तुला? मित्रांनो आत्ता उठला बरं, ते बघ कसं खेळायला, आत्ताच उठलं तू. तू मेहंदी काढली का? दाखव तुझी मेहंदी. हे बघ मित्रांनो, मेहंदी काढली ती मस्त. मी त्याच्या हातावर नाव काढलं होतं पण मिटून टाकलं त्याने.
आता अजून लाडू बाकी करायचे. वरदने चांगली झोप घेतली आता. बर करा म्हणा उचल.
पाडला फोन तू? बा पगाच गेला बाजूला. तेव्हा तेव्हा कसा बाजूला जाऊन उभा राहिला मोबाईल पाडून.
उचल ते उचल.
काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं. तू ब्लॉग बनवतो काय? पण मित्रांनो हे पण माझ्यासारखाच फोन धरायला लागला, शिकायला लागला तो आता. हे पहा, हे पहा मित्रांनो, आता तेव्हा त्याचं कसं चालू असतं. हे पहा, काय करतेस, ब्लॉग घेते तू? तर हे पहा मित्रांनो, एका हातावर झालेली आहे मेहंदी काढणं, तर दुसऱ्या हातावर चालू आहे, दुसऱ्या हातावर काढणं चालू आहे.
मला काही एवढी परफेक्ट येत नाही, जमती तशी काढते.
वरद तू बी काढली? हे बा त्याची मेहंदी पहा, त्याने मिटून टाकली. त्या हातावरची दाखव. हे बा त्या हातावर नाव काढलं होतं मस्त छान, पी लुंगे नाव काढलं होतं मी, प्रज्ञेश लुंगे, त्याचं नाव प्रज्ञेश आहे ना. हे घे, घे मोबाईल घे तुझा. तर हे पण मित्रांनो, श्रुती लाडू करायचे बाकी आहे ना अजून? कधी करायचे मग लाडू?
आता आईने हाताला मेहंदी लावून घेतली. बाकी कोण आहे? मी पण लावून घेतली एवढी तेवढी. बाकी कोण आहे मग लाडू करायला?
लाडू कोण काढणार आहे आता?
वरद आणि वरदचे पप्पा. हा पप्पा, लाडू कसे करायचे?
आपण करायचे लाडू?
कसे करायचे? कसे करायचे?
ते मित्रांनो, मम्मी तू बांगड्या घेतल्या का आज? तू गेलती ना बांगड्या भरायला, बघू दे बांगड्या तुझ्या. हे बघ मित्रांनो, मम्मीने हे बांगड्या आणल्या.
ओ मेहंदी गेली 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 गेली
अरे बाप रे बाप रे बाप. मित्रांनो मेहंदी थोडीशी हे झाली माझ्याकडून.
गेली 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 गेली.
हे बघ बांगड्या. श्रुती तू काय नाही घेतले बांगड्या?
हाय ना, मी ते अशा काड घालीच्या बांगड्या आणल्या, साडीवर मॅचिंग मॅचिंग बांगड्या आणल्या साडीवर.
काळ घालीचे बांगड्या आणलेल्या आहे का?
दाखवते मी. आणि काय नाही, हे कोण आणलेत. आणि माझ्या साडीवर मॅचिंग ब्लाऊज आणलं मी, जे की रेडीमेड आहे
तिच्या टाक.
त्यासाठी.
अजून काय काय घेतलं तुम्ही?
काय नाही, बस तेवढंच. आणि तेवढंच फिरण्यासाठी आम्हाला नाही 2 तास तरी गेले असेल आमचे, कारण की एवढी गर्दा आहे तिकडं मार्केटला. बापरे बाप,
आता सध्या मकर संक्रांतीची गरजच राहणार आहे ना, सगळ्या लेडीज सामान घेतात.
गर्दा आहे.
मम्मी तू करू नाही लागणार मग आता लाडू?
आता मेहंदी लावली ना मी.
मग पुसून टाक ना मेहंदी थोड्या वेळाने,
ते रंगणार आहे का थोड्या वेळ?
रंगन ना.
नाही रंगत.
तुम्ही किती वेळ ठेवता मित्रांनो मेहंदी ते पण सांगा.
रात्रभर मेहंदी ठेवावी लागते तेव्हा चांगली रंगत येते. सकाळी सकाळी धुवा लागते मेहंदी. इथं करायचं सगळे.
रात्रभर ठेवावं लागते मेहंदी.
मग रंग.
आणि हो, यांच्यासाठी मी गजरे बी आणलेले. तुम्हाला माहिती आहे किती गजरे आहे त्याच्यात? 4 गजरे. तुझ्यासाठी 2 आहे आणि मम्मीसाठी 2 गजरे, 4 गजरे आहे. आणि परत
आम्ही घेणार होतो, पण मला माहित होतं कोणी ना कोणी आणल म्हणून आम्ही घेतलेच नाही.
हे पहा मित्रांनो, असं आहे, पैसे खर्च करू वाटत नाही जवळचे, नुसतं हे हे करताय. आणि आता आम्ही लाडू पण बनवणार आहे. तर लाडू बनवायच्या टायमाला मी व्हिडिओ ब्लॉग बनवन, तुम्हाला लाडू कसे बनवते ते पण दाखवन, मी कसा बनवतो आहे ना श्रुती.
आता काय कसं बनवतो, बनवायचेच आहे ना ते लगेच आता दाखवते मी.
आता लगेच बनवायचे लाडू पण. तू हे नाव नाही काढलं का पप्पा?
आता का नवीन नवरी मी नाव काढायला पप्पाचं.
त्याच्यात काय, त्यात काय होतं? तू काढणार आहे श्रुती नाव?
मग काढणार आहे.
आपण ब्लॉगमध्ये विचारू कमेंटमध्ये. हो ना मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंटमध्ये कुठं नाव काढलेलं मग श्रुतीने.
कुठं नाव काढलं म्हणजे तिथं तर मग तसं ते दाखवावं लागल. ओळखून दाखवायचं, ओळखून ओळखून ओळखून.
म्हणजे मम्मीचं चालू आहे रंगोटी, रंगरंगोटी चालूच आहे मम्मीची. तू नाव घेशील ना श्रुती उद्या? छान असं नाव घे.
घेईल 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 घेईल.
मम्मी तू
घेईन ना नाव.
चांगलं असं नाव तुम्ही एक पाठ करून ठेवा, जे की आपल्याला उद्या घेता येईल. आणि तसंच आता ओम भाऊनी एक हे पण ठेवली होती, चॅलेंज पण ठेवलं होतं
हा, त्याच्यातले भारी भारी नाव आले मग.
कशात?
त्या कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये,
त्या ओमदादानी छान अशी ऑफर ठेवली होती. त्या ऑफरमध्ये सगळ्यांनी कमेंटमध्ये इतके छान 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 हा नावं घेतलेले.
माझा लाडका राया.
बापरे बाप, खूप भारी भारी नाव.
तर तुम्ही पण असं मस्त असं नाव शोधून ठेवा, म्हणजे जे की आपल्याला उद्या घेता येईल.
कोणाला जर नावं सापडत नसले तर त्या कमेंट जाऊन वाचा, बरोबर नाव सापडून जाते.
ओम भाऊच्या परी लेडीज हबला व्हिडिओ टाकलेला आहे ओम भाऊनी, त्यामध्ये जाऊन तुम्ही नाव बघू शकता. म्हणून आम्ही आता लाडू बनवत आहे.
कशी कोकण नाही, मला बोलतो खाली लाडू पारलाय.
श्रुती लाडू बनवते.
बोला आईला, आवाज दे आईला.
वरत लाडू बनवायचे त्या मित्रांनो, हा मम्मीला लाडू बनवायला बोलवतो. कसे बनवते लाडू? बनवतो कोण मित्रांनो? या सगळ्यांनी वरदच्या हातचा लाडू खायला आहे ना वरद?
करू तर दे.
इकडं वरद वरद या म्हणा, या तू म्हण. हां, तुम्हाला द्यायला पा मित्रांनो खायला.
एवढं सांडा लागलं ते गदाडे.
सांडू नको पिल्लू. तेव्हा मित्रांनो आमची इथलच्या लाडूची ही साईज असती आणि या साईजनुसार याच्यात किती लाडू बनन हे कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. मी तुम्हाला विचारेन, मी तुम्हाला बरोबर उत्तर म्हणजे सांगेन. तुम्ही सांगा किती लाडू बनते एवढ्या याच्यात. किती किलोचा असेल हे श्रुती, एक अंदाज
किलो नाही आहे, अंदाजे अंदाजे घेतलंय ते सगळं ते काही.
किती असेल श्रुती हे सांग बरं. तरी एक अंदाज तुझा किती किती असेल? 2 1.5 2 1.5 किलो
नाही नाही, 1 किलो भर असेल.
किती असेल मम्मी?
1 किलो, अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गोड
अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गुळ, म्हणजे 1 किलोचे लाडू बनवतोय आम्ही. 1 किलोमध्ये आमची इथं ही साईज असती. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा किती होईल एवढ्या याच्यात. बघू आपण कोणाचं उत्तर बरोबर येतं. शेवटी मी तुम्हाला सांगणच उत्तर, रिप्लाय देईन तुम्हाला कमेंटला मी. हे बघ, मम्मी तर बसली मस्त आरामशीरवरती मेहंदी हाताला लावून.
आणि तुम्ही फोन घेऊन बसले. वरत वरत कसा घेऊन बसला?
हे बघ मित्रांनो, मी मम्मी मस्त बसलेली, दाखवा पण लागली. हे पहा, याचं चालू आहे नुसतं खाली सांडणं. तर चला मित्रांनो, मी पण थोडे लाडू बनवू लागतो यांना.
बनवून तर दाखवा, एक एक तर लाडू बनवून दाखवा कसा असतो तो, कसा बनतो तो.
ठीक आहे, चला मित्रांनो, मी लाडू बनवतो. पण का म्हणजे केलेलं नाही त्याच्या आधी,
पप्पाला जमन का? हो.
याच्या आधी केलेलं नाही मी लाडू.
असं.
असं केलं मित्रांनो काय होतं माहिती आहे का, त्याचा जो चिक्कटपणा आहे ना
हा
तो येतो त्याला, आहे ना मम्मी?
हा.
हो ना.
मला माहिती आहे ना चिक्कटपणा येतो.
ते मग असे काढलं का आपण भांड्यातून तेव्हाच काढायला पाहिजे, चिकट पण व्हावं त्याला.
तेव्हा ते आपलं जेवण नव्हतं झालं ना, जेवण केल्यानंतर आपण आता लाडू बनवायला लागलो.
तिळगुळाचे लाडू खा आणि गोड गोड बोला,
सगळ्यांनी.
भांडणं करू नका.
तर हे पण मित्रांनो, असा काही लाडू बनलेला आहे पहिला आपला.
<laughs>
तर बघू आपण याच्यानंतर अजून कसे बनते कसे नाही. मी दाखवतो तुम्हाला अजून कसे बनते कसे नाही.
कोणाचं चांगलं आहे?
मित्रांनो, एवढे लाडू बनवले आहे आणि थोडा लाडूचा ते प्रसादासाठी काढून ठेवलेला आहे. आणि कसं आहे, जेवढे लाडू बनवले तेवढे कमीच पडतात, त्यामुळं जास्त नाही बनवले. वरद पण खूप खाईन त्यामुळं कमी बनवले. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा किती लाडू आहेत हे. तर हे पण मित्रांनो, श्रुतीने मेहंदी काढलेली आहे, पण खूप कमी काढली, कारण की आता वरदला पण झोपी घालायचं आहे ना. दाखव श्रुती मेहंदी.
काढली समोरून मस्त छान चांद मामा काढलाय, कारण की जीवावर आला होता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आजचा इथं संपवतोय आणि याच व्हिडिओमध्ये आपला उद्याचा पण व्हिडिओ राहील यांचा, की या कशा रेडी होतात कशा नाही. तर आता बाकीचा व्हिडिओ आहे ना तो मी उद्या शूट करतो. आता खूप रात्र पण झालेली आणि वरदला पण झोप आली. वरद झोप आली तुला? तर मित्रांनो, आज कसे काय काय तयारी केली ती दाखवली. आता उद्या कशा तयार होतात कसे रेडी होतात ते पण दाखवू आणि ह्या दोघी नाव पण घेणार आहे ते पण मी दाखवतो. तर तोपर्यंत मित्रांनो सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि सगळ्यांना गुड नाईट. तर चला, फायनली व्हिडिओ पूर्ण होतोय आपला. पहिले तुळशीला वाण असतं का श्रुती?
नाही, घरात देवाला दिलं पण.
हो का? अशा रेडी झाल्यात बघा या दोघी, गजरे गिजरे लावून. वरत आवाज देतोय बघा मित्रांनो. काय वरद, तुला इकडे यायचं? चल. हे बघ वरदची सायकल आणि वरद मस्त खेळतो वरद सायकल सोबत. तर अशा काही रेडी झालेले आहे मित्रांनो या दोघी जणी. चालू यांचं आता तुळशीसोबत वाण देणं. तू खूप कमी आवरलं श्रुती.
ते वरदला बरं नाही वाटत आहे आज. वरदला बरं नाही वाटत आहे आज, सगळा मूडच गेला माझा.
तर आवरणं चालू आहे आता, म्हणजे वाण देणं चालू आहे. वरदची तब्येत ठीक नाही मित्रांनो, है ना वरद? त्याचा चेहरा पण सुकून गेला सगळा. हंबा पाहून आला तू? आता कुठं जाणार तुम्ही दोघी?
विठ्ठल रुक्माईला,
कोणत्या मंदिरात?
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. मंदिरात.
तर चला, आता चाललं आहे दोघीजणी. एकदा सगळ्यांना संक्रांतीची शुभेच्छा देऊन टाका ना.
बरं चला, आम्ही आता वाण देऊन येतो, उशीर खूप झालाय. तर परत एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
चला, आम्ही आता वाण देऊन सनी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तर बघितलं मित्रांनो तुम्ही, व्हिडिओ कसा होता आपला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संक्रांतीचे अजून नवीन सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजे, तर तुमच्याकडून तिळगुळ नको, पण तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.